रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आहे मंगळवार आणि मंगळवारी मंगळवारी जेव्हा संकष्ट चतुर्थी येते तेव्हा तिला अंगारका संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. आता अंगारका का म्हटलं जातं याच्या मागे देखील एक गणेश पुराणामध्ये कथा सांगितलेली आहे, ती मी तुम्हाला पुढे ऐकवते. या दिवशी केलेले उपाय, सेवा ह्या व्यर्थ जात नाही, त्याचं फळ तुम्हाला शंभर टक्के मिळतं. बाप्पा त्या इच्छा नक्की पूर्ण करतात. त्यामुळे आज जे उपाय करायचे आहेत त्याचे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. मात्र आज दिवसभरात संध्याकाळपर्यंत तुम्हाला कुठले उपाय तुम्ही करू शकता हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. बघा, सगळ्यात पहिले म्हणजे पती पत्नीमध्ये वाद होत असेल, भांडणं होत असतील, अर्थात छोटे मोठे ठीक आहे पण खूप जास्त भांडणं होत असतील, सासू सुनेमध्येही वाद होतच असतात, असं कुठलंच घर नाही की जिथे वाद होत नाहीत. पण बघा, छोटे मोठे ठीक आहे पण जर खूप प्रमाणामध्ये अजिबातच पटत नाही, त्याचबरोबर मुलं अजिबात आईवडिलांचं ऐकत नाहीत, तर त्यासाठी मान ठेवत नाहीत, त्यासाठी एक उपाय सांगणार आहे. त्याचबरोबर कापुरासोबत आपल्याला एक वस्तू जाळायची आहे संध्याकाळी, ते देखील सांगणार आहे. आणि गणपती बाप्पांच्या कानामध्ये काय बोलायचं आहे इच्छा प्राप्तीसाठी ते देखील सांगणार आहे. आता हे तीनही जे उपाय आहेत ते संपूर्ण दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. अर्थात सगळ्या महिलांनी गणपती बाप्पाच्या मूर्तीवर स्वच्छ पाण्याने का होईना अभिषेक केला असेल, नसेल केला तर आवर्जून करा. तीळ पाण्यामध्ये टाकून गणपती बाप्पांना अभिषेक करा. लाल फूल गणपती बाप्पांना दुर्वा आवर्जून अर्पण करा. याला तीळ संकष्ट चतुर्थी असं देखील म्हटलं जातं, त्यामुळे तिळगुळाचे लाडू देखील तुम्ही अर्पण करू शकता. नाहीही काय जमलं तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तरी आवर्जून दाखवायचा आहे. त्याचबरोबर अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आता बघा, सगळ्यात पहिला उपाय म्हणजे की जर पती पत्नीमध्ये वाद होत असतील किंवा सासू सुनेमध्ये वाद होत असतील तर तुम्हाला पाच लवंग सॉरी पाच हिरवी वेलची घ्यायची आहेत. हिरवी वेलची आपल्या मसाल्यामध्ये आपण ज्या वापरतो, शिऱ्यामध्ये वगैरे आपण टाकतो हिरवी वेलची, त्या हिरव्या वेलची पाच घ्यायच्या आहेत, उजव्या हातामध्ये ठेवायच्या आहे. एकशे आठ वेळा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे बाप्पा तुमच्या पतीचं असेल किंवा सासूचं, त्यांचं नाव घेऊन तुम्हाला म्हणायचं आहे, आमच्यामध्ये प्रेमसंबंध प्रेम वाढू देत, आमच्यामध्ये आमच्या नात्यामध्ये गोडवा येऊ देत. तुम्हाला म्हणजे ज्याही व्यक्तीबद्दल हे बोलायचा, म्हणजे ज्याही व्यक्तीबद्दल तुम्हाला हा उपाय करायचा आहे, ही सेवा करायची आहे, त्यांचं नाव घेऊन तुम्हाला बाप्पांना तुमची इच्छा सांगायची. जसं की बघा, हे बाप्पा माझी मुलं माझं अजिबात ऐकत नाहीत, ते चांगल्या वळणावर यावेत, तू बुद्धीची देवता आहेस, तू चांगला योग्य मार्ग त्यांना दाखव आणि त्यांना योग्य ती दिशा दे, असं म्हणून तुम्ही त्या पाच ज्या वेलची आहेत हिरव्या वेलची गणपती बाप्पांसमोर अर्पण करायच्या आहे. किंवा पती पत्नी असेल, माझ्या पतीमध्ये आणि माझ्यामध्ये प्रेम वाढू देत आमच्या, असं जे तुम्हाला वाटतं ते मनाभावापासून म्हणायचं. आणि पाच ज्या हिरवी वेलची आहेत त्या बाप्पाजवळ अर्पण करायच्या. सकाळी केलं असेल, दुपारी केलं असेल, संध्याकाळी केलं असेल, दिवसभर किंवा रात्रभर ते तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी बुधवारी तुम्हाला त्या उचलायचं आहे आणि ज्या दोघांसाठी तुम्ही ते केलंय ना त्या दोघांनीच त्या खायच्या आहेत. म्हणजे तुम्ही आणि तुमचे पती, किंवा तुम्ही आणि तुमच्या सासू, किंवा तुम्ही आणि तुमचा मुलगा. दुसऱ्या दिवशी आता मुलं तसे खाणार नाही तर तुम्ही त्यांना ते गोड पदार्थामध्ये म्हणजे शिरा असेल, खीर असेल याच्यामध्ये करून बनवून देऊ शकता. चहामध्ये सासूबाईंना, मिस्टरांना तुम्ही देऊ शकता. हा उपाय म्हणजे ही एक सेवाच आहे, यामध्ये आपण असं वेगळं काहीही केलेलं नाही आहे. मनाभावामध्ये श्रद्धा ठेवून तुम्ही हे करा. दुसरी गोष्ट अशी की बघा, आपल्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळी, आता जो उपाय सांगणार आहे तो संध्याकाळी करायचा आहे. आता खोबऱ्याची वाटी प्रत्येकाला माहिती आहे, आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य बाप्पांजवळ ठेवतोच. तशीच एक छोटीशी खोबऱ्याची वाटी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यावरती कापूर तुम्हाला जाळायचे आहेत. दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्या जाळायच्या आहेत. श्री विघ्नहर्ताय नमः, श्री विघ्नहर्ताय नमः एकवीस वेळा तिथे बसूनच देवघरासमोरच बघा आसन घेऊन बसायचं. एका वाटीमध्ये ती का खोबऱ्याची वाटी ठेवायची, त्यामध्ये दोन कापूर ठेवायच्या आणि त्या जाळायच्या. एकवीस वेळा श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा. गणपती बाप्पा हे विघ्नहर विघ्नहरतात प्रत्येकाचे, ते संकट देखील दूर करतात. त्यामुळे विघ्नहर्ता श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप एकवीस वेळा करायचा तिथे बसूनच. त्यानंतर त्यामधला जर साकापूर जर संपत आला असेल तर तुम्ही आणखी वड्या टाकू शकता आणि संपूर्ण घरभर देखील तुम्हाला तो फिरवायचा आहे. हा झाला दुसरा उपाय. तिसरा उपाय असा आहे की आपल्याला <coughs> बाप्पाच्या कानांमध्ये काही शब्द बोलायचे आहेत. आता बघा, बाप्पाच्या कानामध्ये शब्द बोलण्याआधी मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की अंगारका चतुर्थीच्या दिवशी असं का म्हटलं जातं की इच्छा पूर्ण होतात. तर बघा, भरद्वाज नावाचा एक राजा होता. त्याचा मुलगा म्हणजेच मंगळ याला सात वर्ष पृथ्वी मातेने वाढवलं. सातव्या वर्षानंतर तिने त्याला त्याच्या वडिलांकडे पाठवलं. जेव्हा भरद्वाजाकडे मंगळ हा गेला तेव्हा भरद्वाजाने त्याला आपल्या गणपती बाप्पांबरोबर बद्दल बरंच काही सांगितलं. त्यामुळे मंगळाच्या मनामध्ये गणपती बाप्पाबद्दल अपार श्रद्धा निर्माण झाली. त्याची भक्ती, तो खूप भक्ती करू लागला. तेव्हा भरद्वाजाने एक मंत्र, गणपती बाप्पांचा गणेश मंत्र मंगळाला दिला. तेव्हा मंगळाने त्या मंत्राची बरेच वर्ष तपश्चर्या केली. त्या मंगळावरती, भरद्वाजाच्या मुलाचं नाव मंगळ होतं, मंगळावरती खुश होऊन बाप बाप्पा त्याच्यासमोर विराट रूपामध्ये प्रगट झाले आणि त्याला वर मागण्यामध्ये सांगितले, वर मागायला सांगितले. तेव्हा म्हणजे जे मंगळाने म्हटलं की जेव्हाही माझी आठवण काढली जाईल तो एक दिवस विशेष असावा आणि त्या दिवशी भक्तांच्या सगळ्या इच्छा पूर्ण झालेल्या असावा, असं मंगळाने मागितलं. तेव्हा वर मागितला तेव्हा गणेशाने त्याला सांगितलं की मंगळवारच्या दिवशी म्हणजे जी ही माझी संकष्ट चतुर्थी येणार ती खूप महत्वाची राहणार आणि त्या दिवशी भक्त जेही इच्छा सेवा करतील, मागतील ते त्या पूर्ण होतील, असं गणपती बाप्पांनी मंगळाला सांगितलं. आणि त्या दिवसाला म्हणजे बाप्पांनी मंगळाला अंगारक असं नाव दिलं किंवा त्याला अंगारकी असं म्हटलं जाईल असं देखील बाप्पांनी त्यांना सांगितलं. म्हणजे तो दिवस मंगळवारचा होता आणि मंगळवारच्या दिवशी जेव्हा माझी संकष्ट चतुर्थी येईल तेव्हा तुला अंगारक नावाने लोक पूजतील आणि त्यांच्या संपूर्ण इच्छा पूर्ण होतील, अशी ते एक कथा आहे गणेश पुराणामध्ये. असो, आता पुढचं जे आहे मोरया. आता मोरया हा जो शब्द आहे, गणपती बाप्पा मोरया हा बाप्पांना खूप आवडीचा म्हणू शकतो आपण, त्यामुळे बाप्पा प्रसन्न होतात. म्हणून मोरया या शब्दामागे देखील एक कथा आहे. पण आता ती सांगितली तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, म्हणून पटकन उपाय सांगते. बघा, गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. अर्थात गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये खूप गर्दी असणार आहे, मात्र तरी देखील हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये गेला तर अतिशय उत्तम राहील, कारण मंदिरामध्ये खूप जास्त सात्विक लहरी असतात. तुम्ही घरी केला तरीही चालेल, आता ऑप्शनच नाही तर घरी करू शकता, मात्र मंदिरामध्ये जाऊन केला तर चांगलं राहील. मंदिरामध्ये जाताना खाली हात जायचं नाही, गणपती बाप्पांसाठी दुर्वांची जुडी, एक लाल फूल आवर्जून घेऊन जायचं. तिथे गेल्यानंतर बाप्पांच्या उजव्या कानामध्ये मोरया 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 तीन वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. मोरया म्हणताना तुमची जी काही इच्छा असेल, मला मनासारखी नोकरी मिळू देत, मला धनप्राप्ती होऊ देत, मला चांगलं आरोग्य मिळू देत माझ्या, किंवा तुम्ही तुमच्या स्वतःनी केला तरी चालेल. म्हटलं मुलांसाठी जर तुम्ही करत असाल तर मुलांचं नाव घेऊन देखील तुम्ही करू शकता, ती मात्र ज्यांनी त्यांनी स्वतःसाठी केला तर अतिशय उत्तम. तर तीनच शब्द बोलायचे आहे, तीनच वेळा बोलायचं आहे, मोरया मोरया मोरया, आणि तीन वेळा ती इच्छा गणपती बाप्पांच्या उजव्या कानामध्ये तुम्हाला सांगायची आहे. त्याचबरोबर आता जर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये करू शकत नाही तर तुम्ही घरच्या गणपती बाप्पाच्या कानामध्ये सांगितलं तरी देखील चालणार आहे. आता बघा, पुढचा उपाय आणखी एक सांगते की कुणीही असू द्यात, म्हणजे विद्यार्थी वर्ग असेल, नोकरी वर्ग असेल, कुणी देखील हा उपाय करू शकता. हा उपाय म्हणजे आता आपण जेही उपाय बघितले त्या सेवाच आहेत, त्यामध्ये असं वेगळं काहीच नाही. मी सगळ्यांना सांगेन की गणपती अथर्व शीर्षमचं आवर्जून पठण करा, एकशे आठ वेळा ओम गणगणपती नमः मंत्राचा जप करा, एकवीस वेळा श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करा, गणेश स्तोत्राचं पण तुम्ही पठण करू शकता. तुम्हाला जमेल तेवढी सेवा तुम्हाला करायची आहे. पुढची गोष्ट, अकरा अकरा गणपती अकरा वेळा अथर्व शीर्षमचं पठणची अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. बघा, दुर्वांची जुळी, एकवीस दुर्वांची जुळी घ्यायची. प्रत्येकाला वाटतं आपल्या मुलांनी अभ्यासामध्ये प्रगती करावी, त्याला प्रत्येक गोष्टीत यश मिळावं, त्यासाठी हा उपाय आहे. तर हा उपाय काय आहे, एक दुर्वांची जुळी घ्यायची. बघा, दुर्वांची जी शेंडा आहे तो आपल्याकडे आणि जे मागची दांड्या असतात ना त्या देवाकडे, अशा पद्धतीने त्या शेंडा आपल्याकडे करून घ्यायचा आहे आणि एकवीस वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. किती वेळा? एकवीस वेळा. आम्हाला म्हणता येत नाही, तुम्ही युट्यूबला लावून द्या आणि एकवीस वेळा असंच बसून श्रवण करा. उजव्या हातामध्ये पकडा. मुलं छोटे असतील, आईनी मुलाला मांडीवर घेऊन ही सेवा केली तरी चालेल. मुलं मोठे असतील त्यांनी स्वतःहून ही सेवा करा. विद्यार्थी वर्ग असेल, कुठल्याही परीक्षा वगैरे देण्याचं का परीक्षा वगैरे देत असतील ते सगळेजण ही सेवा करू शकतात. तर असं उजव्या हातामध्ये पकडून आपल्याकडे शेंडा करून एकवीस वेळा गणपती अथर्व शीर्षमचं नाही, निदान एक अकरा वेळा तरी गणपती अथर्व शीर्षमचं पठण करा. अतिशय प्रभावी सेवा आहे. नंतर ही जी जुळी आहे ती बाप्पाला त्याच पद्धतीने शेंडा समोर येईल अशाच पद्धतीने बाप्पांच्या डोक्यावरती तुम्हाला ती अर्पण करायची आहेत. बाप्पांना गुडखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती मनोमन बाप्पांना सांगायची आहे. दुसऱ्या दिवशी ही जी जोडी तुम्ही अर्पण केली होती ती तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता किंवा निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता. तर हे असे अगदी साधे सोपे उपाय आहेत की जे आज दिवसभरात तुम्ही संध्याकाळपर्यंत कधी करू शकता. मात्र जो खोबऱ्याच्या वाटीमध्ये कापूर जाळायचा आहे तो तुम्हाला रात संध्याकाळी साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत, साडेनऊ दहा वाजेपर्यंत अगदी तुम्ही तो उपाय करू शकता.